आत्या, पाणी संपलंय घरात. मी काय करते, मागच्या टाकीतून पाणी घेऊन येते धुणं भांड्याला.
लवकर ये.
हा.
लाईट येस मग भरता येईल.
हा ना, तेच तर, ते भांडे तसेच पडून राहतील मग.
बर बर, ये लवकर.
हा.
का सुरज्या, लय दिसत नाही आलं पाणी न्यायला.
मग काय, आलोय ना टाक्यावरून पाणी न्यायला.
बरं झालं गाठ पडलेला का. मी दररोज येतोय म्हणतोय कधी येईन, मी घरी येणार होतो. बरं झालं आपली भेट झाली इथं.
हा, मग का नाही आलं?
<laughs> मला तेवढे घागर नेऊ लागतील का?
झाले ना मग. गागल तुला टाकीच्या वर ती चालू करायला येतो का पाईप?
अरे टाके वरी बांधली पण वाल खालीच असतो, त्याचं काही टेन्शन घेऊ नको, मी तुला भरून देतो, फक्त नेऊन दे ना.
देतो का?
ऐ ऐ ऐ, काय बाई वाणी गप्पा लावले रे हा?
अरे आला म्हणलं मला तेवढी घागर नेऊ लाग जाताना.
हे बायाचे काम आहेत पाणी भरणं ते.
गागल नाही बादली म्हणते याला.
बादली बादली.
हा.
काय लावलेत आपले बाया माणसानी काही पण भन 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 भन.
काय करतोय सुहास?
हा.
काय करतोय तू?
हे पाईपलाईनचं काम चालू आहे, तिकडे वावरात नेली पाईपलाईन.
हा. पाणी दिलं का नाही?
कोणला?
हो सर.
चालू आहे ना आता तिकडं.
बर बर, आता टाकीत पाणी आहे का?
टाकी फुल भरले.
तुला सोडतो टाकीत बघून ये. ऐ धर रे याला.
ए,
त्याला टाकू भिजून.
धर ना, धर ना.
अरे मी सकाळी आंघोळ केली, पावाय नको मला.
मग कर की.
ए
चल चल चल,
चल.
सुरजिया, तुला सांगतोय मी, आंघोळ केली मी
याला टाकीत टाकू.
ही बोटांना लय ट्याव ट्याव करतोय आपण.
सकाळी.
हा, बाटली वाणी पण टाकीची बाता करतय. हा.
हा.
नाच करतो काय?
नाद करतो.
ऐ बघ बरं, पाणी प्यायचंय मला, कर बरं चालू.
ए टाकीतलं पाणी पितो काय?
मग कशातला पिऊ?
प्यायचंय का तुला?
हा, कर ना चालू. हे इथं आहे कॉकवाट, इथे इथे इथं हे कर चालू.
तुला माहित नाही शेतीत पाणी सोडाय निघाला.
कर ना चालू.
अरे इथं येत असं, थांब. ए पी पी.
ए पिकी, तुला पाणी प्यायचंय ना?
येतोय पाणी?
आईला गेलं राव.
हा येतंय.
हा ना, आलं आलं आलं.
आलं.
आहे का पाणी?
हाय की.
मला एवढी बादली भरायची होती.
भर ना तू.
हा, सरकार मी चालू करते मग.
मी देतो भरून.
हा, बरोबर.
नाही नाही, माझं मी भरते, राहू द्या.
का?
ते हे चालू करा.
कॉक चालू कर.
वा कुठे रे आता?
हे काय इथं?
ते तिकडे येतोय माग.
हा येत सर रे, पुढे सर. आलं का?
नाही आलं.
आलं का?
नाही आलं.
पाणी संपलं टाकीतलं.
कर ना चालू.
नाही संपलं, नाही आलं आलं.
कुठं आलंय तेव्हा येतच नाही. वाजतंय का?
बघ बर.
अरे हवा येते नुसती फुस फुस फुस.
तोंडात धरणा नळी तोंडात.
चालू केलं का पण?
वडेव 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 वडेव.
तोंडात वर की पाणी, पाणी वर.
अय नको बाबा, तो तोंड जायला बघ नळीत अख्खं धर.
हा
तोंडात नाही, अक्का सेव जाईन.
अहो, तिकडचं कॉक चालू करा ना, मग इकडं पाणी येईल.
कुठं करायचं चालू?
हा, ते करा ना
अयो
अरे थांबा थांबा.
तिकडून.
पडलो तुम्ही.
अरे वरचा वाल बंद आहे वाट.
टाके वाजत ना. ए आलं बघ, लय आलं फुल पाणी आलं.
अय, आलं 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 आलं.
हा तिथंच भरते मग, राहू द्या.
बंद कर की, वाया घालवू नको तू सांग.
पाणी भरायला आली होय?
हा.
बरं बरं, पाणी भरायचं का मग?
अहो पाणीच भरायचंय मला, नळी द्या तुम्ही इकडे माझ्याकडे.
हा, धुणं धुतलं का धुणं?
नाही धुतलंय.
मग इकडं आणायचं ना.
मग ह्याला धुवायला लावायचं नाही तर आणून.
हा. त्याने तुला असं चकाचकच काढला.
ऐका ना.
असं आपटीन बरं का तुला धुण्यासारखं मी. मध्ये मध्ये बोल नको.
अरे तुला हा, बरं जाऊ दे जाऊ दे.
बरं बरं, हा नळी हातात घे ना नळी.
आलं आलं आलं. हा आलं आलं आलं.
आलं
आलं आलं.
भरू द्या बादली, थांबा एक मिनिट हा.
हा
आलं.
हा, पाणी
अय माझ्या पायावर कुठे टाकते?
नाही नाही.
पाणी पी ना, तहान लागली असन तुला.
अहो प्यायचं पाणी नाही ते.
बादली काय?
ओ ते
<laughs>
हा, बादली भरली होती, भरली
काय केलं तुम्ही हे?
भरली होती.
नाही काय? चिखलानी भरली.
वतून दिली बादलीवर.
अहो पाणी गेलं, तुम्ही ते पण फेकून दिलं का? मला पाणी नाही एकतर घरात.
मला काय वाटलं चिखलानी भरली, म्हणलं असं धुवून टाकावं.
हा.
आणा इकडं ती
हा.
थांब थांब, हा आत्ताशी भरली.
बादली, सोडा.
हा हा, जा घेऊन आता.
अरे आताशी भरले.
फुल भरून टाक.
तुम्ही काय चेष्टा चालवली माझी?
चेष्टा आम्ही कशाला करावं चेष्टा.
आम्ही नाही जास्त कुणाची करत हं.
हा.
हम्म.
आम्ही मज्जा घेतो फक्त.
हा.
नवरा कुठे गेला नवरा?
का बरं?
नाही असंच आपलं काम होतं, पैसे आहेत माझे तो तुमच्या नवऱ्याकडं.
हा, म्हणजे आम्हाला पार्टीला जायचं होतं सुवासना.
माझ्या नवरा
हा, कुठे आहे नवरा, कुठे आहे?
हा.
कामावर गेलेत ते.
हा का?
हा.
मग बरं झालं राव.
पार्टी.
हाय.
काय?
घरी कधी येणार आहे?
संध्याकाळी येतात.
थेट?
हा.
मग एक काम करू, पाणी भरू, मी घेऊन येतो बादली तुमच्या सोबत घरी.
हा.
हा येतो ना, आपण काम करू ना दोघं सोबत
नको नको, नेते मी. नाही नाही.
ह्याला द्या धुणं धुवायला, हे धुतय.
घरातले. हा
धुतय, भांडे घासतय.
अहो माझं मी धुवन.
हे सगळं काम करू लागते तुमचं.
हा, फरशी घासतय,
हा करतो ना मी, फक्त मला घरी येऊ द्या मग.
तुम्हाला कामधंदे नाहीत का काही?
जाणून घेते.
आमचे हेच काम आहेत, असेच पाणी भरून देतो आम्ही कोणाला पण.
काय? मग द्या माझी बादली भरून मग चला.
मग आधी तुम्ही घरी येऊन देता का मला सांगा,
अहो कशाला तुम्हाला माझ्या घरी यायचंय?
तेवढ्याच गप्पा गोष्टी.
माझा नवरा जेव्हा येईल ना तेव्हा घरी या.
नाही नाही, नवऱ्याकडे कुठे काम आहे
नवऱ्याकडे काय काम आहे?
माझ्या नवऱ्याकडे पैसे त्यांनी घेतलेत ना तुमचे.
तुमच्याकडे? ते पैशाचं जाऊ द्या हो, तुमच्याकडे काम आहे आपलं. हा हा
उद्या करू पार्टी ती.
हा.
हो सोडा
तू तुझं
हा, मग काय.
बरं, मला उशीर होतो, मी केव्हाची
काम करून घे.
तुझं घे बाबा काम करून,
आलेली आहे. सारखा ते कॉक चालू करू द्या
हा
आम्ही आहे.
मला, भरू द्या मला पाणी.
हम्म.
तुम्ही किती बी आपदा हो, तुम्हाला नाही पाणी येणार.
पाणी येणारच नाही तुम्ही.
पाणी टाकीत लागत संपले.
हा
सगळी चावी माझ्या हातात आहे पाण्याची.
हा, चावी त्याच्याकडे.
हे कॉक फिरवतो तेव्हा पाणी येत नाही, फिरवलं
हा
आणि आणि सुवास जवळ सांगत नाही तोपर्यंत मी फिरवत नाही.
की पाणी येत.
हा, आणि कुलूप माझ्याकडे, चावी त्याच्याकडे.
अहो मला खरंच घरी पाणी नाहीये, मला एवढी बादली भरून घेऊन जाऊन द्या.
अहो पण तुम्ही आमची तहान समजून घ्या ना, मी येतो ना घरी.
बादली लईच खराब झाली गाणे काय.
आलं नाही पाणी.
नाही ना,
तुम्ही ना माझी इथं मजा उडवताय मला माहितीये. मला गपचूप पाणी भरू द्या बरं का.
टाकीतलं पाणी संप.
पाणी संपलं? हर पाणी संपलं म्हणते ते.
हा, पाणी जमलं.
हा,
पाणी संपलं आता तर चालू होतं ना पाणी.
एक काम करा, इकडंच कपडे घेऊन या, इथंच करा सगळे.
दोन धुवायला लाव.
सुवास दोन दोन दिन.
अगे अगो बाया, पाणी एक तास झाले आले आणि मी म्हणलं आता येईन मग येईन, आणि इथं काय चाललंय का रे टवाळ खोरांनो, काय चाललंय तुमच्या नाटक?
हे कोणी घरी कामवाली बाई आहे का घरी?
अहो आम्ही टवाळखोर नव्हते करत.
हा.
आत्या आहे माझी.
पोसून घेतात काय घरचं काम
माझी गावात दिलं नाही का त्यांना आत्याला?
इकडे सपाटेले सपाटेले, तुला सांगते मी कोण आहे.
अहो माझी आत्या आहे.
अरे तू सपाटेले ये ना, मी तुला सांगते कोण आहे.
कामदार बाय आहे.
बाई, पोरगी अजून आली नाही बाई, किती वेळ झाला गेलेली?
कामावाली बाई आहे की?
मला तर तीच वाटते.
आत्या आहे माझी.
हा, म्हणजे गावात दिलंय वाटतं.
हा, गावात.
अरे नाही नाही, सासूबाई आहे माझ्या.
अयो.
अरे टोंगळ्या, माझ्या पुढे लहानसा मोठा झाला आणि मला लागला का विचारायला कोण आहे ही? हा, असं सपाटीला ये.
आमची ओळख आहे लहानपणापासून. हा.
अहो आत्या, मी केव्हाची आले, मला पाणीच भरून देत नाहीये.
अगो काही बादली रिकामी, काही यांच्या नादी लागली सोडतो.
काय याला आंघोळ घालत होतं काय?
तू बाजूला, तू बाजूला जरा
अहो भरून द्यायला
पाणी
इकडे तिकडे.
पाणीच नाही.
आई आत्या, पाणी नाहीये टाकीत.
का रे, किती वेळा सांगितलंय तुम्हाला, टोळ बाहेर यांनो कामाना धंद्याने इथं लावला टाइमपास आणि ही येऊन बसली तास झाला इथं.
अहो पाणी नाही टाकीत.
अर्धी बादली भरली ती पण, अर्धी बादली भरली होती.
पाणी पाणी संपलंय पाणी. ते पाखरं पेलेत, कावळे चिमण्या.
हा, टाकीभर पाणी कावळे पेले, तुला लगेच आपली बादली घेऊन येता नाही आलं का?
हा.
अहो अर्धी बादली भरली आणि वतून दिली परत.
कोणी तिला काय काम आहे काय मग?
नाही नाही, मी नाही ओतून दिली. तुमची सून काय म्हणली, मला लय कंटाळा आलाय, माझी सासू काम नाही करीत काय नाही,
हा.
बापरे, किती खोटं बोलतोय आत्या.
जाऊ दे म्हणे, मला काय करायचंय.
म्हणत होती.
अर्धी बादली खाली ओतून दिली ती ना.
लय काम सांगते माझी सासू अशी म्हण.
अरे ए, ए, अरे तू किती टुक्कर आहे मला माहित नाही. आणि हे काय तोंड आहे हा?
आणि तुमची सून म्हणत होती याला मी आंघोळ घालते, साबण
हा.
भैया
लावते, पाठ घासते.
हा म्हणत होती.
पाटण घासून सांग चकाचक
अशी सून आहे का तुमची?
आत्या, तुम्हाला वाटतं का मी बोलन?
कालते पांढरा शब्द.
अगं हे किती बाजिंदे, अरे तुला सारं गाव काय म्हणते मला माहिती. आणि हे सुद्धा ते शेरडा कोण सोडायला जातो तुझा बोंबला तुझं आहे ना आवाज कुत्रिया.
पण अहो शेरड्या दिल्या सोडून, बोकड्या दिले लावून.
शेरडा सोडून दिलंय, लाईन हाणायचं बघतो आता मी.
हा, बोकड्या दिले सोडून.
हा.
काय आणायचंय?
काय नाही काय नाही, पाणी बालावून देत होतो तुमच्या सोनाला.
लाईन लाईन ते हे काम करतो ना
चल काय घेते बादले, येड्यांच्या नादी लागून येड लागन. आणि
लाईनीचे.
आम्ही येणार आहे का?
परत इथे यायचं ना. ए ए, तू सुद्धा काय शाना नाही का रे?
ए ए.
यांच्या नादी लागून परवा वाया गेला तू.
म्हणजे
वन पाव
वाया गेलो.
तुम्ही आम्हाला शिकवता का?
सोजावता का आमचं? हा?
आम्हाला माहित नाही का तुमचं लपड पकडलं होतं?
कोण वाया गेलं?
हा?
काय
आम्ही
ए,
पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक.
आम्हीच
अगं बाई,
हाय हाय.
बर का, आम्हीच पकडून दिलं, आम्हीच मकत पकडून दिलं लपड.
काय बाजिंदा आहे गं ही? ए खोट्या, याला
हे चला, हे चला, हे चला.
याचा मुर्दा उचलला याचा.
आय अहो, लफडे करते म्हातारी.
काय बाजिंदा घे चाठाळ किडा.
आत्या, खरंच आहे का?
अगं काय लाज वाटते का? देव कानाखाली हात्या खऱ्याच्या का घेती वाजले. चल बाजिंद ती कार्ट त्याला वळांना फिळान.
पण लपड खरं होतं.
बोलीस का परत बावळे कुठली.